श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे धर्मनाथ बीज. मग हा धर्मनाथ बीज उत्सव कसा साजरा करायचा, तसेच या दिवशी आपल्याला एक सेवा म्हणा किंवा मग तुम्ही उपाय म्हणा, हा उपाय करायचा आहे तर तो कशा पद्धतीने करायचा हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, उद्या वार मंगळवार, धर्मनाथ बीज. तर उद्या आपल्याला नवनाथ ग्रंथातील एक अध्याय वाचायचा आहे. बघा, जीवनातील म्हणजे दुःख नावाला देखील उरणार नाही. मग त्या अडचणी असू द्या, संकट असू द्या, अगदी आयुष्याचं सोनं करेल अशी ही सेवा आहे. मग आपल्याला ती उद्या करायची आहे. पण आता ही धर्मनाथ बीज जी आहे ती माघ महिन्यातील द्वितीयाला येते. धर्मनाथ बीज असं म्हणतात. या तिथीला नाथपंथात विशेष महत्त्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली व त्यावेळेस सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते व श्री गोरक्षनाथांनी आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला होता. यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला व देवासह सर्वांनी दरवर्षी असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी इच्छा प्रकट केली. श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याची त्रिविक्रमास आज्ञा दिली तेव्हा सर्वांस आनंद झाला व दरवर्षी या दिवशी उत्सव होऊ लागला. गोरक्षनाथांनी आपल्या किमयागिरी नामक ग्रंथात असे लिहिले आहे की आपापल्या शक्तीनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करील त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने स्वप्नात देखील यायची नाहीत. त्या पुरुषांचा संसार सुनियंत्रित चालेल, प्रत्यक्ष लक्ष्मी त्यांच्या घरी वास्तव्य करेल अशी मान्यता आहे. मग आता बघा, धर्मनाथ बीज 12 वर्षांनी माघ शुद्ध द्वितीया या दिवशी गोरक्षनाथ यांनी धर्मनाथास नाथपंथाची दीक्षा दिली. तो सोहळा इतका अमूल्य झाला होता की गोरक्षनाथ यांनी सर्व प्रजेसमोर घोषणा केली की जो कोणी यथाशक्ती या द्वितीयेच्या दिनी दान, धर्म, पुण्यकर्म करील त्याचे सर्वतोपरी नाथ कल्याण करतील.
त्याच्या घरी सुख, शांती, धनसंपदा नांदू लागेल व त्याचे मार्ग सुकर होतील. हा सोहळा धर्मनाथ बीज या उत्सवाने ओळखला जातो. या दिवशी आपल्या घरी अथवा नाथांचे मंदिर असेल तर त्या ठिकाणी श्री नवनाथांचे प्रतिमेचे पूजन करावे, हार पुष्प अर्पण करावे, धूप दीप दाखवावा आणि या दिवशी आपल्याला एक विशेष सेवा देखील करायची आहे. त्यानंतर ती सेवा काय करायची ते तर पाहणारच आहोत, पण फोटो असेल घरामध्ये तर त्याची पूजा केल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवून नाथांची आरती करायची, यथाशक्ती अन्नदान करायचे. ज्यांना शक्य असेल त्यांनी ज्वारीच्या पिठाचे आंबील, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, मलिदा, वडे इत्यादीचा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा आहे. आता उद्या आपल्याला एक सेवा करायची, ती म्हणजे बघा श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील 34वा अध्याय पठण करायचा आहे. बघा, श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील 34वा अध्याय पठण करायचा आहे. तर आणि नैवेद्य काय दाखवायचा ते देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कोणत्याही वेळी ही सेवा जी आहे तर ती करू शकतात. सेवा एवढी पवित्र आहे की आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी, धनधान्य, आरोग्य नांदेल, तसेच सर्व संकट दूर होतात अशी श्रद्धा आहे. या दिवशी पूजा, भंडारा, अन्नदान आणि नवनाथ कथा श्रवण केल्या जातात, जेणेकरून आपल्या घरातील सर्व दोष आणि दारिद्र्य दूर होऊन आपलं जीवन यशस्वी होतं. आता बघा, या दिवशी या व्रतामुळे या दिवशी आपण जर ही सेवा केली तर आपल्या घरातील नकारात्मकता सुद्धा दूर होते. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. अगदी प्रत्येकाच्या म्हणजे जे काही काम करतात, व्यवसाय करतात त्यामध्ये भरभरून यश मिळते. अशी ही प्रभावशाली सेवा आहे, तर ती उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायची आहे. तसेच बघा, तुमच्या तिथे घराच्या जवळपास कुठे मंदिर असेल नक्कीच मंदिरात जा. शक्य होईल तसे यथाशक्ती आपल्याला अन्नदान देखील करायचे आहे, कारण की अन्नदान केल्याने देखील आपल्याला पुण्य प्राप्त होईल. तर अशा प्रकारे उद्या धर्मनाथ बीज या दिवशी आपल्याला नवनाथ ग्रंथातील 34वा अध्याय वाचायचा आहे. तर आपण याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.